गावीच्या पाटलानी तल्ल बांधिल बल्ल रे दादा, गावीच्या पाटलानी तल्ल दिल बल्ल रे दादा, देश पाटला देश पाटला कमड्याचं देणं बल्ल रे दादा, देश पाटला कमड्याचं देणं बल्ल रे दादा, तरी पण तल्ल्याला पाणी पडे बल्ल रे दादा.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, सकाळची छानपैकी सुरुवात बघितलीत. कोकणात कसं आहे, सध्या भात लावणीची मोठी म्हणतात ना कामं चाललेली आहेत. सकाळी सकाळी आमची बनी काकी, तुम्ही सुरुवातीलाच व्हिडिओच्या पाहिलं की घरातली कामं आवरून शेतावरती जाण्याची सगळ्यांचीच लगबग सुरू असते. पण कसं झालं आहे, ज्या ठिकाणी उपलट आहे म्हणजे झरे आहेत आणि पाणी वाहतं आहे, ते पाणी डायव्हर्ट करून किंवा शेतामध्ये झरे आहेत, शेतामध्ये उपलट आहे, तर त्या ठिकाणची लावणी मात्र नक्कीच होते. पण आमच्या इकडे आहे ना काही डोंगर उतारावरती जमिनी आहेत किंवा डोंगरामध्ये जमिनी आहेत, शेतजमीन आहे, तर तिथे आहे ना शेती करणं थोडंसं अवघड जात आहे, कारण पाणीच नाही आहे. तरी देखील शेतामध्ये काल पाऊस पडला ना, काही शेतकऱ्यांनी पाणी अडवलंय. रात्रीपासून पाऊसच नाही, पावसाने का कोणास ठाऊक पाठ फिरवली आहे. तरी देखील आमच्या कोकणातला शेतकरी आहे ना या परिस्थितीसमोर गुडघे टेकत नाही. त्याचं जिवंत उदाहरण कसं आहे ना ते तुम्हाला दाखवतो. चल तर मंडळी बघा, इकडे आहे ना शेतीची कामं चालली आहेत. आमचा अशोक भाऊ आहे तर तो लावणी लावतोय. आता बघा इकडे आमचं गाव किंवा आमची वाडी थोडीशी डोंगर म्हणजे डोंगरात आहे, तर उंचावर आहे मुंबई गोवा हायवे पासून. तर इकडे बघा पाणी बघा, पाण्याचं मॅनेजमेंट करून आमचा अशोक भाऊ पाऊस नसताना देखील लावणी लावतोय. भाऊ, पाऊस नसताना देखील एकदम जोरात
हा, साचलेलं पाणी आहे ना,
साचलेलं साठवून ठेवलंस. बघा असे बांध पूर्णपणे पॅक करावे लागतात, म्हणजे मूस दाबावी लागते, मुशीवरती पाणी असं पुढे पुढे घेतलं जातं. आता बघा वरच्या सोंड्यातलं सगळंच पाणी इकडे घेतलंय आणि आमचा भाऊ नांगरणी करतो. म्हणजे परिस्थिती समोर कोकणातला शेतकरी कधीच गुडघे टेकत नाही. त्याचं जिवंत उदाहरण मगासपासून काय जे मी म्हणत होतो तो आमचा भाऊ आहे. आता पाऊस नसला तरी शेती होते, तरी पाणी बघा इथे कुठले उपलट वगैरे नाही, पण वरच्या शेतातलं साठलेलं पाणी डायव्हर्ट करत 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 मूस फोडत फोडत या ठिकाणी आणलं जात आहे. हो चला, चिखल छानपैकी पडली आहे. इकडे बघा भाताचे मूठ ठेवले आहेत. कालच भात काढून झालंय, रोपं काढून झालेत आणि अशी मूठ बांधली जाते. हे थोडासा चिखल वगैरे असतो, आता याला पाण्यात डुबून डुबून लावणी लावली जाईल. आता इकडे बघा हे आमचे जवरत मामा आहेत, ते देखील त्यांचे नाते नातेवाईक आहेत, ते, ते त्यांना मदत करायला आलेत.
पाऊस येतो जातो.
पाऊस येतो जातो, गडबड करतो ना गे, गडबड करतोय ना,
हा गडबड करतो पाऊस. हा चांगला म्हणजे असं असं व्यवस्थित लागत नाही.
लागत नाही, पाठ फिरवले पावसान.
पावसान पाठ फिरवले.
होय. आणि हे बघा, हे आमच्या अशोक भाऊंच्या आई आहेत. जवळजवळ वय सत्तर असेल, पण शेतीची आवड आणि कोकणातली जुनी निस्वार्थ माणसं कशी असतात ना, तर ते यांच्यासारखी असतात. खूप प्रेमळ आहेत. कधी गेलो तर चहासाठी विचारतात. मला मगाशी शेतावरती चहा बोलून दिला आणि भारी वाटलं. अशी जुनी जिवंत माणसं आता फार कमी राहिली आहेत कोकणात देखील. तर याला कोपरी लावणी म्हणतात ना गे.
हा कोपरी लावली.
आणि तिकडे आमच्या वहिनी साहेब आहेत. वहिनी, काय मग आज खास काय बेत शेतावर? पिठलं भाकरी. भाऊ म्हणतोय, जोरात म्हणतोय पिठलं भाकरी.
भाकरी, पिठलं भाकरी.
अरे वा, चला शेताच्या बांधावर अशी घरातून आणलेली भाकरी खाण्यात वेगळीच मजा असते. पण बघा पाऊस नाहीये वरती, पाऊस नाहीये बघा, तरी देखील ही शेती थांबलेली नाहीये. कोकणातला शेतकरी काही ना काहीतरी तोडगा काढतो आणि परिस्थितीसमोर गुडघे टेकत नाही.
चला, या बाजूला लावणी लावली जाते. पूर्ण चिखल झालाय. भाऊ झाला चिखल? पाणी बस झालं?
हो हो, झाला, पूर्ण झाला.
एक नंबर. भाऊची जोडी कशी आहे मंडळी कमेंटमध्ये सांगा. गावठी बैल आहेत ना भाऊ?
हा, गावठी आहेत, गावठी.
काय नावं काय बैलांची?
एकाचा राजा आणि एकाचा बारक्या.
एकाचं राजा आणि एकाचं बारक्या. कुठला राजा कुठला आहे?
हा राजा आहे, हा बारक्या आहे.
हा राजा आणि तो बारक्या. राजा बघा, राजाने बघितलं. बारक्या बारक्या आ बघतोय तो पण कांटा उतारतोय. तर बघा अशी बैलांची नावं म्हणजे त्यांना पण माहिती आहे की या नावाने मला मालक हाक मारतो. भाऊ अजून किती शेतं बाकी आहेत?
अजून आहेत न दहा शेत आहेत.
होय ना, पण हा पाऊस गडबड करतोय.
होय होय. आता पाऊस गडबड करतो, थांबली.
बऱ्याच शेतकऱ्यांची शेती थांबले,
पाणी नसल्यामुळे शेती थांबली, पाऊस कमी झाला,
नुसती गडबड आहे. तरी देखील तू काय थांबलास नाही?
थांबलो नाही, साचलेला पाण्यातून लावलं.
लावलं, काम पूर्ण झाली पाहिजेत.
पावसाचे वातावरण कमी आहे.
होय ना?
हा.
बघा, चला, ये रे ये रे पावसा असं आपण म्हणतो ना गाणं, तसं आता पावसाला आपण विनंती करूया, वरुण राजांना विनंती करूया की बाबा ये आणि आमच्या कोकणातल्या शेतकऱ्यांना थोडीशी मदत होईल तुझी. चला चला, फायनली चिखल झाले. भाऊ बैल सोडतोय. मस्तपैकी छान अशी चिखल झाली आहे. चौका असा शाणे बैल आहेत.
हो बा,
भाऊ बैलांची सुट्टी
सुट्टी ना, आता पुढे तिकडे जायचो दुसऱ्या शेतात.
पुढे दुसरीकडे नेत आहे.
दुसरीकडे जायचंय.
बरोबर. आता मंडळी बघा, गावाकडे असं अजून देखील पारंपरिक शेतीमध्ये असा नांगर वापरला जातो. आता बघा तुम्हाला नांगराचं स्वरूप सांगतो भाऊ. याला काय म्हणतात?
लुमणी म्हणतात.
लोमणी,
तो नागर,
खाली रुततो नांगर, तो नांगर
तो रुसतो तो नागर,
फाल फाल,
फाल,
फाल
आणि याला इस्काड लांब, आणि याला
इस्काड, ते जोकाड,
ते जोकार
जोकाड, आणि त्या त्या दोन दांड्या असतात त्याला शिवाल,
त्याला शिवाल,
ते शिवाल असे.
आणि हे दोऱ्या येशनी, असे बरेच जुन्या <laughs> शेतीतले
हा
साल, पेरू.
टेरू, असं बरंच काही असतं. सो असा नांगर असतो. नांगर झुंपणं ही देखील एक कला आहे. पुढच्या पिढीला ते अवगत होईल की नाही याच्यात मात्र शाश्वती नाही.
हो हो हो.
पण भाऊसारखे जुने जाणते शेतकरी आज देखील कोकणात अशी पारंपरिक शेती करतायत. आता पॉवर टिलर आले, यांत्रिक शेती आले, तरी देखील पारंपरिक शेती जोपासण्यामागे कोकणातल्या या अशा शेतकऱ्यांचा हात असतो. तर मंडळी तुम्हाला काय वाटतं, कोकणात पारंपरिक शेती व्हायला पाहिजे की यांत्रिक शेती व्हायला पाहिजे? आवर्जून कमेंट करून सांगा, आपलं मत नक्कीच मांडा.
तिकडे रेषी सोडली पाहिजे ना.
हा
हम्म.
तो नागर बांधायला नको.
चल.
कोण?
गावीच्या पाटलानी तल्ल बांधिल बल्ल रे दादा, गावीच्या पाटलानी तल्ल दिल बल्ल रे दादा. देश पाटला देश पाटला कमड्याचं देण बल्ल रे दादा, देश पाटला देश पाटला कमड्याचं देण बल्ल रे दादा, देश पाटला देश पाटला कमड्याचं देण बल्ल रे दादा. तरी पण तल्ल्याला पाणी पडे बल्ल रे दादा.
मंडळी, चला भाऊच्या शेतावरती तुम्हाला नेलं. वातावरणात किती बदल असू दे, किती फरक असू दे, तरी कोकणातला शेतकरी परिस्थितीसमोर किंवा वातावरणासमोर गुडघे टेकत नाही. याचं जिवंत उदाहरण आपल्याला पाहायला मिळालं. तर यालाच कोकणातल्या शेतकऱ्याचं शेतीतलं नियोजन म्हणतात. सो मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ थोडक्यात कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपल्या मित्र परिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलंच असा. टाटा.